प्रत्येक टायमाला आपण मावरा बघतो, पण त्यामागे त्याची मेहनत पण असते आणि खर्च जो असतो तो पण कधी कधी निघत नाही. जाळी गेल्यामुळे सगळे नर्वस झाले आहेत आणि जवळजवळ 15 ते 20 हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला पुढचा व्हिडिओ दाखवता आला नाही, तर तुम्ही पण समजून घ्या. त्याचा प्रयत्न केलेला दाखवण्याचा. प्रत्येक टायमाला आपण मावरा बघतो, पण त्यामागे त्यांची मेहनत देखील खूप असते आणि कष्ट देखील खूप असतात. काही टायमाला त्यांना तोटा पण सहन करावा लागतो. मेहनत बघा. नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, आज आपण चाललेलो आहे तुफान जाली मांडलेली मासेमारीसाठी चाललोय. जवळच आपले काशाजवळ जाली मांडले परेश नाकवाने. तर चला, आपले मित्र आहेत त्यांच्यासोबत चला जाली पालवाला. आहे, त्यामध्ये आवाज पण कमी येऊ शकतो तुम्हाला. वारा बघू शकता तुम्ही, भरपूर वारा आहे. आणि बघ आपले मित्र आता चालले आता जाली पालवाला. आणि संध्याकाळचा टाइम आहे, संध्याकाळचे आता वाजलेले आहेत 5 वाजायला आलेले आहेत. सूर्यदेव पण हळूहळू चालले खाली, समोर दिसतं तर नसत. आपण कोरलाईच्या जवळच आहोत खाडीमध्ये. मागील व्हिडिओत पण बघितलं, चिंबोऱ्यांजवळ आलेलो, त्याच्यानंतर आता आलोय भरपूर. आता हे दोन नाकवा चाललेत जाली पालवाला. चला आणि बघतो तर वारा बघा, सुसाट वारा आहे, उपारची वारा सुटलाय रे. आणि बघ, पहिला तेर आलेला आहे. हा बावटो उचूल बा, आता मेहनत असते ना, फुल मेहनत असते. बघ, हे बघा, बघू शकता वारा बघा कसला सुटलाय. आणि समोर दिसता तो नसत. आणि काही आपले मित्र आहेत जीवाभावाचे, एकदम बोलते आता चल, एकट्याचं काम नाही. आणि मी पण डुलताय हिलताय, खतरनाक आहे. भरपूर दिवसांनी आलोय जाली पालवाला. त्यांनी जाली मांडलेली, कालवणाचे पण वांदे होते. आणि असल्या भोयामध्ये बघा जाली पालवाला आलोय आणि लाटा पण खूप आहेत. बरोबर आपण नसताच्या टोकाजवळ आहोत. समोर दिसत नसत वेतालदेवाचं मंदिर. तर वेतालदेव महाराज की जय म्हणून व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलीच जी जी आपण जाली मांडलेली ती आता ओढण्याचे काम सुरू आहे. बघा, ही लोयली बोलतो त्याला. आणि कचरा तर बघा पहिलाच पहिलाच आहे बघा. हे बघ, हे पण कोणीतरी कापला वाटते. हे बघ, हे पण ते कापला. हे दाखव. हिला लपडाच झाला हो. हे बघा, जे होडे येत असतात ना बाज वगैरे, ते बघा. हे दाखव मग हे. हे बघा, हा बाज गेली वाटते, तर सगळा तोडून टाकला. बाजींशीच गेले असते. सगळा दोन्ही पदर तोडून टाकले एकदम. आता आपली जाली पण त्यातला दिसत नाही. तर खूप नुकसान पण झालेलं आहे आपलं. तर मंडळी, जी आपली जाला मांडलेली ती तोडलेली आहेत आणि त्यातलं आपलं नुकसान देखील भरपूर झालेलं आहे. 15 ते 20 हजाराचं नुकसान झाला. फक्त त्यामध्ये लोहिल्या भेटल्या, दोन नांगर भेटले लोहिल्या आणि बाकी सर्व तोडून टाकला. आता कोणी तोडलं ते माहीत नाही, नाव घेऊ शकत नाही. तर चला आता पुढे आपण जाणार आहोत. थोडी मेहनत आता आपल्याला आणखी बघायला भेटणार आहे यामध्ये. आणि नुकसान भरपूर झाला, परेश नापर नर्वस झाला. यामागे खूप स्ट्रगल असतो, मेहनत करून जाली आणायला लागतंय, पैसे व्याजी काढून. आणि शपथ वारा जबरदस्त वारा आहे. आमचं पण बिचाराचं निघालोय दम. तर मंडळी, आपण जाला पालवाला गेलेलो आणि अचानक काय झालं बघा. हे बघा, हा जो पाका आहे, पाका पूर्ण कापून टाकलाय बघा. हा मशीनमध्ये पंख्यामध्ये कोणाच्या तरी अटकला. मोठी जी बोट असते ना बाज, त्याने कापून टाकलाय. त्यामुळे आपली जाली पण गेली पाण्यामध्ये. सगळे नर्वस झाले, बिचारे बसले. जवळजवळ 20 ते 25 हजार रुपयाचं त्यांचं नुकसान झालेलं आहे. वाघरे पण गेले आणि शेंचा पण गेले. हे बघा, आणि फक्त दोन लोहिल्या भेटल्या, ही एक आणि ही एक. तर आता आपण आलो गावातला आलोय. बिचाऱ्यांचा नर्वस झाला आणि मी पण नर्वस झालो. सूर्यदेव पण चाललं खाली. फक्त 5 मिनिटं झाले आपल्याला जाऊनची तिथे. आणि जाला खेचताना बघितला की सगळं तोडातोड केलेलं आहे. फक्त दोन लोयल्या भेटल्या. तर मंडळी, प्रत्येक टायमाला मावरा भेटत असं नाही, काही टायमाला जाली पण जाते, त्यामध्ये आपलं नुकसान पण होत आहे. नेले बाजीने नेले तुफान, सगळे नर्वस झाले एकदम. 15-20 हजार रुपये गेले. बाजी जाऊन दे रिस्क. अरे महाराज, नेले बाजींची तुफान गेले, आग लावली, गेले. आता भेटणार नाही, नुकसान 15-20 हजार रुपये नुकसान. सगळ्यांचं मूड झालो ऑफ.
लपडा जायला सगळा नर्वसने नेली बाजीने झाला. नाही, आता आलो आपण बंदरावर आणि बघू शकता झाला गेल्यामुळे सगळे नाराज झालेत. तर प्रत्येक टायमाला मावरा भेटतं असं नाही मंडळी, खूप संघर्ष करावा लागतं आणि आपली जाला पण गेली, त्यामुळे सर्व नर्वस झालेले आहेत. तर 15 ते 20 हजाराची जाला गेली, पाका असेल जाला असेल पूर्ण तुम्ही बघितलात की फक्त दोन लोयल्या भेटल्या, ते दोन लोयल्या भेटल्या मग नशीब ते तरी, नाही तर आणखी 10,000 त्यातला प्लस करायला झाले असते. तर त्यामुळे सर्वांचा मूड गेला आणि व्हिडिओ पण आपल्याला करायला काही भेटलं नाही. त्यामुळे तुम्ही समजू शकता आपण बघतो की भरपूर मावरा असते, पण काही टायमाला असं नुकसान पण सोसावं लागतं आहे. बाजीने झाला नेले असं म्हणतात. आता प्रत्येकाचं नशीब आहे, कधी मावरा भेटतं कधी नाही भेटत, तर कधी आर्थिक नुकसान पण सोसावं लागतंय. तर चला आता त्याचा मूड नाही, मूड म्हणजे माझा पण मूड गेला. चांगला व्हिडिओ झाला. आज दोन मासे आलेले स्वप्नामध्ये आणि त्याने संध्याकाळी बोलावलं खास, मनीष तू ये व्हिडिओ बनवायला जा, तुफान मांडले, वाघरे मांडले, मग त्या बघतोय तर काय जाली गेली गुल आणि वारा पण झालेला फुल. तर सर्वांचा मूड झाला तर ऑफ. आणि ते बघा आपले आता काम करतात, थोडे नर्वस झाले, तर जास्त काही दाखवणार नाही, व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. तर चला तुम्ही पण समजून घ्या, नक्की छोटासा व्हिडिओ होता, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा.